नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आता जीवा गच्चीवरून जे आहे ते त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि दुसरीकडे काव्याने जीवासोबत जे आहे ते असलेले सगळे संबंध तोडून टाकलेले असतात आणि ती आता तिच्या मोबाईलमध्ये त्या दोघांची फोटो डिलीट करत असते. त्यानंतर जीवाने दिलेलं लॉकेट तिला दिसतं आणि काव्या जे आहे ते लॉकेटही मिटवून टाकण्याचा प्रयत्न करत असते. तेच आता आपल्याला पाहायला मिळतं की जीवा रडतच त्याच्या खोलीमध्ये आलेला असतो आणि त्याला आता काव्यासोबत घालवलेले जुने क्षण आठवत असतात. आपण काव्यावर किती किती प्रेम करत असतो, पण आज तिने हे सगळं प्रेम संपवून टाकलं हे त्याला आठवत असतं. तर दुसरीकडे जे आहे ते काव्याने ते लॉकेट ओपन केलेलं असतं आणि ती दो त्या दोघांचे फोटो त्याच्यामधून काढून टाकत असते. तेच आता इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जीवा आता काव्यासोबतची शेवटची प्रेमाची निशाणी बघत असतो. त्या दोघांनी आता एकमेकांवरचं प्रेम संपवून टाकण्याचा निर्णय घेतलेला असतो, पण ते जीवाला काही बरं वाटत नसतं. तो विचार करत असतो की मी काव्याला कधीच विसरू शकत नाही, पण मला हा निर्णय घेऊन आयुष्यात पुढे जावंच लागेल लागणार आहे. तर मित्रांनो, आता दोघांनीही एकमेकांसोबतचे संबंध तोडून टाकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की काव्या जीवा वेगळे झाले हे चांगलं आहे की वाईट, ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.